साहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आज परतवाडा येथील बँक बँक ऑफ बडोदा या बडोदा बँक जे आहे, बँक ऑफ बडोदा या येथील ज्या कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांच्या अभद्र व्यवहारामुळं येथील जे अ, ग्राहक आहेत आणि जे खातेदार आहेत ते खातेदार अ, एकदम नाराजीमध्ये आहे. आणि अशातच आपण अनेकदा बघतो आहोत की की बँकेचे व्यवहार आणि बँकेचे कर्मचारी यांच्या असभ्य वर्तणुकीमुळे अनेक ग्राहक त्रस्त झालेले आहेत. अशातच आपल्यासोबत बँक ऑफ बडोदा येथील जे ग्राहक आहेत, येथील जे खातेधारक आहेत, सोमलालजी कासदेकर हे मसोला गावातील आदिवासी आहेत आणि आदिवासी असल्याकारणाने त्या- तिथे बँक नाही आहे आणि त्यांचं खाते संपूर्ण बँक ऑफ बडोदा आणि अनेक वेगवेगळ्या बँकेत त्यांचेवाले खाते आहेत मेलघाटातील अ, ज- जनतेचे. आणि अशातच त्यांनी आपल्या सेव्हिंग अकाउंटमधून पैसे काढण्याकरता बँक ऑफ बडोदामध्ये इथे आले आणि बँक ऑफ बडोद्यातील कर्मचारी यांनी त्यांच्यासोबत असभ असभ्य वर्तणूक केली आणि अभद्र व्यवहार करून त्यांच्यावर हात उगारल्यासारखा सुद्धा प्रकार झालेला आहे आणि त्यांनी टाव काढून तिथून बँकेच्या सामने अ, बँक मॅनेजर समोर खुर्ची बाजूला फेकली आणि तिथून निघून गेले. मात्र हे कितपत योग्य आहे? आणि ज्या खातेदारांच्या भरोशावर संपूर्ण बँकेचा व्यवहार चालतो आणि त्या व्यवहारातून यांना जो पगार मिळतो तो खातेदारांच्या याच्यातून मिळतो आणि अशा खातेदारांसोबत असभ्य वर्तणूक करणे याला म्हण याला म्हणतात आपण म- म्हणजे जे कर्मचारी आहेत, कर्मचाऱ्याला कुठेतरी आणि त्या संदर्भात येथील जे जे सोमलाल कासदेकर आहेत यांनी थेट आदिवासी माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांना सुद्धा सांगितले आणि नुकतेच ते सुद्धा येथे येऊन येऊन संबंधित बँक मॅनेजरची भेट घेणार आहे आणि अशा कर्मचाऱ्यावर कारवाई व्हावी ही यांचीवाली मागणी आहे. आणि या संदर्भात आपल्यासोबत सोमनाथ अ, जे कासदेकर आहेत ते आपल्यासोबत जुळलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. क्या बोलेंगे, अपन बैंक में आए थे, आप सेविंग खाता, क्या हुआ था उस दिन?
सेविंग खाता मैंने बोला भाई पासबुक में एक पासबुक में आधार लिंक लिंक करना है तो दिया वो. तो बाद में उसने बोला कि भाई ये लिंक है. फिर एक दूसरा दूसरा पासबुक दिया मैंने, दूसरा पासबुक दिया तो वो दूसरा पासबुक देखा तो वो पहले जैसा बंद बताया तो पहले आया तो बाद में मैंने दूसरे चक्कर आया उसको दिए, देखो बोला ये बंद है बोलता तो ये चालू कराना है, तो उसके पास में दिए तो उसने बोला कि भाई ये ओके है, चालू है, ऐसा करके उसने बोला. फिर बाद में मैं स्लिप भरा, उसमें पैसा था तीन हजार रुपया निकालने के लिए स्लिप भरा और फिर दोनों दोनों पासबुक पे स्लिप भर के दिए मैंने. तो वो बैठा है मगर वो काम नहीं करा. दूसरे दूसरे नंबर पे दिया उसने वो पासबुक. फिर दूसरे वहाँ पे हम बैठे रहे, घंटे से बैठे रहे मगर उसने काम करके नहीं दिया. दूसरा आया, दूसरा आके फिर वो काम कर रहा, उसके पास घर भी था तो फिर उसने वो पासबुक उसकी तरफ दिए जिसने बोला कि ये सब ओके है, उसकी तरफ दिए काम करने के लिए. बाद में देख के वो पा, काम करने का वो निकाला नंबर देखा तो उसने बोला ये बंद है खाता है, इसको खाता चालू करना पड़ता। तो फिर बाद में मैंने बोला तुमको पहले मैंने पासबुक दी है तो तुम चालू है बोलता, और अभी बोला बंद है, ऐसा कैसा? मेरा हम घंटे भर से बैठे रहे यहाँ पे और हमको यहाँ पे बिठा के रखता शाम तक के तरस देना है बुढ़े आदमी को। मैंने बोला ये तुम्हारा जमा है क्या ये बैंक वाले को मैंने बोला वहाँ पे जैसा बोला मैं, तो उठ के वो एकदम से हाथ उठा है ऊपर ऐसा, आ, बोले तुमने वो दूसरा पासबुक दिया था, ये दूसरा पासबुक है। बोला अरे मेरे पास दो, दोनों पासबुक है, दोनों पासबुक दिया था तेरे को, तो दोनों एक बंद था उसको चालू कराने का, तुमने बोला वो क्या है। अब दूसरा पासबुक तो चालू ही था पैसे निकालने के लिए, उसमें आधार कार्ड लिंक करना था, तो आधार कार्ड भी है, बोले ओके दे दे मेरे को। फिर ऐसा हो गया पैसे निकालने को दिया तो बंद बता रहा है वो फिर मेरे को पासबुक।
बँकेची समस्या म्हटलं की ग्राहकांना खूप मोठा त्रास होतो आणि ग्राहकांसोबत कशी वागणूक करावी हे कर्मचाऱ्यांनी आपल्याला जे आपण जिथं जिथून पगार मिळतो आपल्याला आणि ज्या जनतेच्या भरोशावर यांच्या खात्यांच्या भरोशावर त्यांना पगार मिळतो त्या खातेदारांशी आपण कशी वागणूक द्यावी हे सुद्धा त्यांचा भान राहिलेला नाही. आणि आज त्यांच्या मध्ये कर जे सभासदात जे खा खातेदार यांच्यावर सुद्धा गैर गैरवर्तणूक करून असभ्य व्यवहार करून त्यांच्यावर हात उचलण्यापर्यंत इतकी मजल गाठलेली आहे. आणि संदर्भित संबंधित जे बँक ऑफ बडोदा वरिष्ठ अधिकारी आहे यांनी दखल घ्यावी आणि संबंधित जो कर्मचारी आहे याच्यावर सुद्धा कारवाई करावी. आणि या संदर्भात यांनी आदिवासी जो माजी आमदार आहे प्रभुदासजी भिलावेकर यांना सुद्धा तक्रार केलेली आहे. आता ते नुकतेच या बँकेत पोहोचणार आहे आणि नेमकं काय याच्यावर तोडगा निघणार आहे आपण जाणून घेऊया.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.